पण पहिल्या त्या शब्दावरच तुम्हाला प्रश्न निर्माण झालेला असेल, कारण माणसाला दुःख देतंय ते माझं पण, एवढं लक्षात घ्या. दुःखाला कारणीभूत काय आहे? माझं पण आहे. रोज पेपर वाचतात माणसं, अमुक घाटामध्ये प्रवासी बस पलटी, 10 ठार 40 जखमी. चहाचा घोट घेता घेता मदगे पाटील पेपर वाचणं चाललं. 40 जखमी 10 ठार. इतक्या शेजारचे साहेब आले, ते आजची दुर्घटना वाचली का? बसा खाली, रोजच येतोय पेपरला. चहा आणा रे साहेबासाठी, चहा जाऊ द्या, ते दुर्घटना वाचा ना. अहो हे काय मोठ्या अक्षरात लिहिलंय, प्रवासी बस पलटी, 10 ठार 40 जखमी. अहो पण ते ठारमधले नाव वाचले का? काय घेणार, रोजच मरतात राव, मुंगळ्यासारखी माणसं झाली, 125 कोटीच्या वर लोकसंख्या गेली, मेलेच पाहिजे, इतके जगतात का? बसा खाली, चहा घ्या. अहो चहा जाऊ द्या, पहिली ठारमधली नाव वाचा. हातात कप आहे घरमालकाच्या, चष्मा व्यवस्थित लावला आणि ठारमधली नाव वाचायला सुरुवात केली. 5व्या नंबरला जावाई ठारमध्ये. उठून कप फेकला चहाचा. काऊन मरू दे ना आता, मुंगळ्यासारखी झाली, 125 कोटीच्या वर लोकसंख्या गेली, मेलीच पाहिजे. आता का रडतो? आता माझं कळलं, लक्षात, माझं दुःख देत. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. अहम ममेति भावयम, अहम ममेति भावयम कारणम बंध मोक्षयोः ताभ्याम विरहितो भाव मोक्ष एव न संशया. आणि ममचा जन्म हा अहम पासून होतो. माझं जन्माला येतं ते मीपणापासून. वास्तविक मी सिद्ध होत नाही, माझं नंतर. आणि असं संदर्भ आहे आंधळे महाराज, मी सिद्ध झाल्याशिवाय कर्तव्याची सिद्धता नाही. कोणत्याही क्षेत्रात असा, पण तुमचा आधी मी सिद्ध झाला पाहिजे. मी पटवून देतो, मी डॉक्टर आहे, रोग्याला तपासणं, औषधोपचार करणं हे माझं कर्तव्य आहे. हे कधी नंतर, पण आधी मी सिद्ध झाला ना, मी डॉक्टर आहे, मग रोग्याला तपासणं माझं कर्तव्य आहे. मी शेतकरी आहे, मग शेती करणं माझं कर्तव्य आहे. मी जपकट आहे, स्टँडवर खिसे कापणं माझं कर्तव्य आहे. कोणतंही घ्या गोष्ट, पण पुढचं कर्तव्य सिद्ध होतं कशावर? मीवर. मी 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 शिवाय व्यवहार नाही, पण मी सापडत नाही. अख्खा देह पा, माझं तोंड, कमी तोंड म्हणते कोणी, माझं तोंड, माझं नाक, माझे डोळे, माझे कान, माझं डोकं, मग मी कुठं आहे? माझे हात, माझे पाय, माझं पोट, माझी पाठ, मी कुठं आहे? आज चला, माझं अंतकरण, माझं मन, माझी बुद्धी, माझं चित्त. अरे मी हे ऐसी काय जाती अवघड किती पाहता, म्हणून देह को मैं मानना ये सबसे बडा पाप, सब पाप इनके बच्चे ये सबका बाप, असं ठरलं. म्हणून ते पूर्वीचा काळ असा होता महाराज, बाप लग्न जुळवायचे आणि मुलं विश्वास ठेवायचे पूर्वी. आता मुलाला मुलं झाली तरी पप्पाला तपास नाही, कालाय तस्मै नमः. आता काय इलाज. मुलगा तिकडची गोष्ट सांगतो, इकडची एकही सांगत नाही. संभाजीनगरमध्ये अजून आम्हाला थांबायचं आहे काही वेळ. सगळ्या गोष्टी नागपूरकडच्या आहे, कारण तिकडचं कोणी नाही इकडे. आणि कीर्तन जेव्हा तिकडे असतं तेव्हा गोष्टी संभाजीनगरच्या वापरतो आपण, कारण इकडचं तिकडे ऐकायला नसतं, म्हणून चालतंय आमचं महाराष्ट्रभर. हे एवढं लक्षात ठेवा, ते पटवून देण्याकरता. गडगंज श्रीमंती आहे, एकुलता एक मुलगा परदेशात शिकायला, जवळजवळ 20 वर्ष तिकडेच पदवीधर झाला, तिकडेच नोकरी लागली, त्यानं तिकडेच लग्न केलं, माय मेली तरी आला नाही, लग्न तिकडेच केलं. आणि मग एकदा बापाच्या भेटीला जावं म्हणून तो भारतात आला. गेला तेव्हा एकटा होता, हे नीट ऐका, येताना चौघं आले. भारतातलं होतं काळं सावळं, तिकडची केली ती पांढरी, गोरी नाही. मराठीकडे लक्ष द्या, गोरी वेगळी पांढरी वेगळी. ते मक्याच्या कणसाला केस असतात तसे डोक्याला केस ती. आणि त्या दोघापासून झालेले लेकरं टोमॅटो सारखे तांबडे, हे असं होतंय ते. एक लायगर जात निघली बघा तुम्ही, लायगर त्या हिंस्त्र पशुपासूनच निर्माण केली ती लायगर. ते वाघ आणि सिंह याच्यापासून निर्माण केली. मग त्याला लायगर का म्हणतात? लायनमधला लाय, टायगरमधला गर, म्हणून त्याचं नाव ठेवलं लायगर. नाही तर ते त्याची माय वाघीण आहे आणि बाप सिंह आहे. बस जाऊ दे, हे टोमॅटोहून वाढलं आपलं. हे दोन तांबडे, बाप बसलेला, 20 वर्षांनी मुलगा आलेला भारतात. आल्या आल्या बापाचं दर्शन घेतलं, चष्मा लावून वडील बसलेले होते. दर्शन घेतल्यावर ही पांढरी उभीच होती. तिला वाटलं का देवबीव आहे काय म्हातारा, म्हणून यानं इशारा केला, पाया पड. तिला हळूच विचारलं, संतोष होईच. आणि यानं तिच्या कानात सांगितलं, this is my father. मग तिच्या लक्षात पप्पा आहे वाटतं याचं. मग ती पाया पडली, ती पाया पडल्यावर तांबडेही पाया पडले दोन. बाळू काय बाबा, पांढरी कोण रे?
तुमची सून आहे पप्पा, आणि हे दोन तांबडे नातू. जा घरात जा बाबा. बापानं टोपी काढून डोकं खाजवलं. ज्या अर्थी मला नातू झाले त्या अर्थी माझ्या मुलाचं लग्न झालं. हे पूर्वीच सांगत होतो मी. लग्न <laughs> वडील जुळवायचे आणि मुलं विश्वास ठेवायचे. मदगे पाटील, उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये मुलगा शाळा शिक्षक होता आणि तो अविवाहित होता. आल्यानंतर वडिलांनी सहज सांगितलं, बाळू तुझं लग्न जुळवलं. ठीक आहे बाबा, कोण्या गावची, किती शिकली, अजिबात चौकशी केली नाही. योग असा की त्याच दिवशी तो मुलगा मावशीच्या गावाला पाहुणा म्हणून गेला. मावशीला आनंद झाला की माझ्या बहिणीचं पोर आलं. सायंकाळची वेळ, मावशीनं आवडीचे पदार्थ केले. त्याला जे जे आवडत मावशीला माहीत होतं, आईला नाही तर मावशीला, दोघालाच माहिती असते. हां, म्हणून म्हणून माय मेली तरी मावशी असली ना तरी प्रेमात उणीव नसते. हां, हे रक्ताचं नातं आहे. आणि मग मावशीनं सगळे केलं. संतोष, शेवयाचा भात, मुगाचा पापड, भातावर लोणकडे तूप, खारे शेंगदाणे, लिंबाचं लोणचं. तोंडाला पाणी येऊ देऊ नका, आज उपवास आहे. आणि तो जेवला बहिणीचा मुलगा. अंथरूण पांघरून केलं, झोप बाळा रे. आणि गेली मावशी. जवळजवळ 2 तास आली नाही. मुलगा झोपला नाही, एकदम रागावला मावशीवर. मावशी किती वर्षांनी आलो, 9ला गेली 11ला आली, कुठे गेली होती? अरे ते आमच्या गावच्या श्रीमंताची एकुलती एक मुलगी खूप आजारी आहे बेटा रे, तिचं काही खरं नाही, मरल, कोण जगायला आलं, नासिवंत देह जाणार सकाळी, एवढ्यासाठी गेली, किती वर्षांनी मी आलो. अरे पण तिचं काही खरं नाही, गाव गोळा झालं बाबा वाड्यात, मरू दे ना, तुझं माझं काय जातं. अरे ऐकून घेशील का नाही, तुझं लग्न जुळलं ना, हां मग तीच ना. ताडकन उठून बसलं. मावशी गावात दवाखाना नाही का, कोणाचं जिबडं भाड्यानं मिळणार नाही का, काही करा हलवा, काऊन मरू दे ना आता, आता माझी कळलं. बस लक्षात घ्या, दुःख देतं ते माझं पण. विठ्ठल. अजून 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 2-3 मिनिट घेतो बाबा, बरोबर करतो, सगळे बरोबर करतो, काळजी करू नका. पत्नी मरण पावली, कोण्या गावची कुठं अजिबात चौकशा करत जाऊ नका, हे नुसतं ऐकायचं असते. कारण दृष्टांत म्हणजे काय, यत्र लोके परीक्षणानाम बुद्धी साम्यामिति दृष्टांतः, ही दृष्टांताची व्याख्या आहे. पटवून देण्याकरता केली जाणारी युक्ती याचं नाव दृष्टांत. मग ती वस्तुस्थिती असते, अतिशयोक्ती असते, अर्धांगी असतो, सर्वांगी असतो, एकांगी दृष्टांत असतो. जर मम्मीला विचारलं बाळानं दूध कसं असतं, बगळ्यासारखं. मग बगळ्यासारखं दूध त्यानं बघितलं तर त्याच्यात पाय नाही, चोच नाही, पंख नाही. मम्मी कधीपासून खोटं बोलतेस तू, आताच पातेल्यात दूध बघून आलो, पाय नाही, चोच नाही, पंख नाही, म्हणते बगळ्यासारखं. अरे कार्ट्या, बगळ्यासारखं म्हणजे फक्त रंग घ्यायचा, तिथे दुधात चोच न पाय पंख बघायचे नाही. या दृष्टांताला म्हणतात एकांगी. बस हे असा प्रकार आहे. तसं पटवून देण्याकरता केली जाणारी जी युक्ती आहे त्याला म्हणतात दृष्टांत.
मग ते बरं का रोहिदास, पहिली पत्नी मरण पावली, तिचं 6 महिन्याचं लेकरू होतं, त्यानं दुसरी केली. हे मुंबईतली गोष्ट आहे, इकडची नाही. दुसरी केली, ती नांदायला आली, गडगंज श्रीमंती होती. आणि तिनं विचार केला, आता मला किती लेकरं झाले तरी हे पहिल्या इष्टीचं अर्ध मालक होणार आहे. हां, म्हणून पती 4-8 दिवसाकरता बाहेरगावी गेले. हिनं श्रीमंती होती महाराज, 10,000 रुपयाची कोरी सुटकेस आणली. त्या लेकराचं नरडं दाबलं, प्लास्टिकच्या पिशवीत गुंडाळून काही कपडे भरून ती सुटकेस पॅक केली आणि स्टेशनवर आली रेल्वेच्या. मुंबईहून पुण्याला यायला निघाली, प्रवास चालला, सगळे दागिने अंगावर आहे, डब्यातली माणसं बघत होती, गडगंज श्रीमंती मावशी आहे. शिवाजीनगर स्टेशन आलं, पुढे पुणे स्टेशन 5च मिनिटांनी येतं. जसं स्टेशन आलं, ती शेजाऱ्याला म्हणले, भाऊसाहेब थोडं सुटकेसवर लक्ष ठेवा, मी लगेच पाणी पिऊन येते, हां हे नीट ऐका. ती गेली. आता पोलीस यंत्रणा इथं असल्या म्हणतो, गेली ती काही पुन्हा आली नाही, ती जाण्यासाठी आलीच नव्हती. आणि निघली गाडी संतोषराव, तेव्हा त्या ज्याला सांगून गेली तिच्या लक्षात आलं की श्रीमंत बाई आहे, बरंचसं गबाळ या सुटकेसमध्ये आहे, आणि ती सांगून गेली, ती काही आली नाही, म्हणून ते सुटकेसकडे सरकलं. पुढचं लक्ष ठेवून होतं, सुटकेस त्या श्रीमंत बाईची आहे हे बळकावतं. त्यांनाही डोकं चालवलं, ए माझ्या गावची बाई होती ती. तो म्हणला सांगून मला गेली. भांडणं दोघांची सांगतो हा, हो पण माझ्या गावची बाई होती, असू दे मला सांगून गेली. माझ्या गावच्या बाईची सुटकेस आहे, पण मला सांगून गेलेल्या बाईची सुटकेस आहे. 100 माणसं प्रवासी डब्यात आहे, दोघाची भांडणं सुरू झाली. यानं त्याला थोबाडीत, त्यानं याला थोबाडीत, दोघांनी एकमेकाचे कपडे फाडले. 5च मिनिटात स्टेशन आलं पुण्याचं, भराभरा प्रवासी. पोलीस, तुम्ही थांबा चौरे, पोलीस पडतच आले. काय झालं? अहो भांडणं चालली साहेब दोघांची. पोलिसांनी विचारलं का भांडता? सुटकेस माझी आहे. नाही साहेब सुटकेस माझी आहे. ठीक आहे, ज्याचा माल बरोबर असेल त्याला सुटकेस मिळेल, पण बाकीच्याचं काय? आमचं काही नाही, निघा. 98 लोक प्लॅटफॉर्मवरून सोडली. कोणती? माझी नाही म्हणणारी. हे लक्षात घ्या, आपलं माझ्यासाठी चाललं. माझी नाही म्हणणारी सुटली आणि सुटकेस माझी म्हणणारी दोघं अटक केली. पोलीस स्टेशनला PSI बसलेले होते. पुढे टेबलवरती सुटकेस ठेवली आणि PSIला पोलिसांनी सांगितलं, साहेब एका सुटकेस करता दोघं भांडतात, माझी म्हणतात. असं आहे का? का रे, आता तो PSI आहे, सुटकेस कोणाची आहे? माझी आहे साहेब. नाही साहेब माझी आहे. हे बघा, तुम्ही रेल्वेच्या डब्यात नाही, पोलीस स्टेशनला आहे. ज्याला विचारील त्यानं बोलायचं, दुसऱ्यानं जर बोललं तर थोबाड फोडील. कोणाची आहे सुटकेस? आता गप्प बसलं दुसरं. माझे आहे साहेब. नाव काय? रामाजी गोमाजी कापसे. ते एक लिहायलाच असतं तिथं, हां तुम्हाला माहिती आहे. व्यवसाय काय? नोकरीला साहेब. वय किती? 42.
काय सुटकेसमध्ये? एक सतरंजी आहे, एक शाल आहे, अजून 2 पॅन्ट आहे, 2 मॅनेल आहे, अजून एक सिगरेटचं पॉकेट आहे, दाढी करायचं सामान आहे, वाचायचं पुस्तक आहे, अजून एवढंच आहे साहेब. बैस खाली, उठ रे, काय नाव तुझं? त्याचंही नाव विचारलं, लिहिलं, त्याचा व्यवसाय विचारला, वय विचारलं. सुटकेसमध्ये काय आहे? 2 साड्या आहे साहेब. साड्या लिहायच्या. ब्लाऊज आहे, लहान मुलाचे कपडे आहे, वाचायची पुस्तकं आहे, ते विणायचं साहित्य आहे, अजून एवढंच आहे साहेब. बैस खाली. हे बघा, सुटकेसमध्ये वर्णन केल्याप्रमाणे ज्याचा माल असेल त्याला सुटकेस मिळेल. कृपया ते सुटकेस उघडून बघायची असल्यामुळे चावी द्या. दोघंही एकमेकाकडे पाहत होते पोलीस स्टेशनमध्ये. अरे चावी द्या. त्या मारामारीत पडली साहेब. असं आहे का? ठीक आहे. पोलीस शालूट ठोकूनच पुढे, लॉक तोडा. पोलीसनं लॉक तोडलं संतोषराव, आणि उघडली सुटकेस. आत बघितलं तर 6 महिन्याचं रक्तबंबाळ प्लास्टिकच्या पिशवीत मरून पडलेलं, गुंडाळून ठेवलेलं लेकरू. दोघही हात वर करून ओरडले, सुटकेस आमची नाही साहेब. तुमच्या बापाला नाही चुकायचं आता. हातमध्ये दोघालाही अटक केली. 100 माणसं रेल्वेच्या डब्यात होती. माझी नाही म्हणणारी प्लॅटफॉर्मवरून सुटली आणि माझी म्हणणाऱ्याला अटक झाली. एकंदरीत दुःख द्यायला कारणीभूत जर माझं पण आहे. कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, बहीण बंधू चुलता, कृष्ण माझा. अरे हो, माझं पण दुःख देतं, पण कोणतं? नासिवंतावरचं, अविनाशावरचं नाही. म्हणून संतांनी फक्त दोघालाच माझं म्हटलं, एक तर संताला अथवा देवाला. असा एकही अभंग सापडणार नाही तुम्हाला. कोलोबा माझे पिता आणि कनकाई माझी माता. तुकोबारायचे मायबाप कोण? कोलोबा मोरे आणि कनकाई आई. पण एकाही अभंगात हे शब्द नाही. काही नासिवंतावरचं माझं पण दुःख देतं, अविनाशावरचं नाही. तुम्ही पहा, मीराबाई राजकन्या आंधळे महाराज, आणि ते आपल्या बापासोबत दर्शनाला कृष्णजीच्या जायची कृष्ण मंदिरात. तुमच्याही सोबत लहान लेकरं येतात, कधी आजोबासोबत नातू जातो, आणि जसा जसा आजोबा मंदिरात गेल्यानंतर आजोबा उभा राहतो, नातू तसाच करतो. आजोबांनी डोळे मिटले, नातूही डोळे मिटतो. आजोबा असं करतंय, नातूही तसं करतं. आजोबा डोकं टेकवतो, नातूही तसं. हे लहान लेकरं आपोआप करतात. तसं मीराबाई छोटी असताना आपल्या बापासोबत कृष्ण मंदिरात जायची. वडिलांना दर्शन घेतलं की मीराबाई दर्शन घ्यायची. वडिलांना हात जोडले, मीराबाई हात जोडायची. वडिलांना टाळ्या वाजवल्या की मीराबाई टाळ्या वाजवायची.
वडिलानं घालीन लोटांगण केलं, मीराबाई घालीन लोटांगण करायची. बापाला कौतुक वाटायचं आणि सहज वडील म्हणाले, बरं का कृष्णदेवा, आता ही मीरा तुम्हाला अर्पण. म्हणे देवा हिचा करावा सांभाळ,
म्हणे देवा हिचा करावा
म्हणे देवा हिचा करावा सांभाळ,
म्हणे देवा हिचा करावा सांभाळ.
असे ते वेल्हाळ मीराबाई, असे ते
वेल्हाळ मीराबाई, असे ती वेल्हाळ मीराबाई.
सहज बोलले वडील, म्हणे देवा हिचा करावा सांभाळ, असे ते वेल्हाळ मीराबाई. मीराबाई हसायला लागली का? तिला आनंद झाला. कन्यादान करण्याचा अधिकार जन्मदात्या बापाला असतो आणि आज माझ्या जन्मदात्या बापानं मला कृष्णाला दिलंय. माझ्या मनातली इच्छा पप्पानं पूर्ण केली. आणि मग मीराबाई पुढे तर पार कृष्णासाठी पागल झाली. पग घुंगरू बांध मीरा नाची रे. पण सर्वात आधी लोकांच्या तक्रारी, नंतर बापाचं. लोग कहे मीरा भई रे बावरी, राजाची मुलगी आणि वारकऱ्यात जाऊन पावल्या खेळती. चर्चा. लोग कहे मीरा भई रे बावरी. बापानं विचार केला, हे झाली नसती, जन्माला आली नसती तर माझ्या कुळाला कलंक लागला नसता. जाऊ द्या, एकदा हिचं लग्न उरकून टाकावं, वयात आल्यानंतरची गोष्ट. म्हणून वडील राजपुत्र बघायला गेले मीराबाईसाठी. मीराबाईनं सहज विचारलं मम्मीला, आताच्या भाषेत मम्मी हे आपलं घड्याळाप्रमाणे करतो. पप्पा कुठं गेले मम्मी? अगं ते म्हणाले एकदा हिचं लग्न उरकून टाकावं, म्हणून राजपुत्र बघायला गेले. माझा पुनर्विवाह करणार आहे का बाबा? आईला धक्का बसला. म्हणजे तुझं झालं का बेटा? काय सांगता, सैराट बिराट बघितला असेल तर. नाही आई. मग पुनर्विवाह? बाबाने मला कृष्णाला दिलंय आणि बापाला कन्यादान करण्याचा अधिकार असतो. मी त्या श्रीकृष्णाला वरलंय आई. मग तुझ्या वडिलाला सांग. वडील संध्याकाळी आले, बाबा तुम्ही माझ्याकरता वर बघायला गेला होता म्हणे. हा, माझा पुनर्विवाह करणार आहे का बाबा? म्हणजे आठवत नाही तुम्हाला?
तुम्ही मला कृष्णाला दिलंय, म्हणे देवाईचा करावा सांभाळ. मी त्याला मनापासून वरलंय बाबा, मीच वरलं नाही, त्यानंही माझा स्वीकार केला. म्हणून माझी विनंती आहे बाबा, त्या श्रीकृष्णानं या मीराचा स्वीकार केला, तेने केला असे माझा अंगीकार, नका तुझा वर पाहू आता. आणि बाबा एक विचारते तुम्हाला, काय मीरा, तुम्ही कोण्यातरी राजपुत्रासोबत या मीराचं लग्न करून देणार, तो राजपुत्र एक दिवस मरणार आणि तिथून पुढे तुमची मीरा कुंकू पुसून विधवा होऊन जन्मभर रडणार. मी त्याला वरलय बाबा, चंद्र सूर्य असेपर्यंत तुमच्या मीराला विधवा व्हायचा प्रश्न येत नाही. ऐसे बर को केव बरू जो जन्मे और मर जाए, बरबरा गोपाल जी मेरे चुडो अमर हो जाए. हे ममत्व आहे पण अविनाशावरच. बापाला वाटलं हिला मारून टाकलेली बरी. 8:15ला निर्णय घेतला बापानं. विष का प्याला राणाजीने भेजा, अरे पिवत पिवत मीरा हासी रे. हासत हासत मीराबाईनं विष प्राशन केलं. विष मीराबाईनं प्राशन केलं मदगे पाटील, पण परिणाम ज्याला माझा म्हटलं त्याच्यावर झाला.